आज सर्वत्र आपण एकच नाव ऐकतोय, ज्याने नागपूरच नव्हे तर संपूर्ण भारत देखील गर्वाने बोलतो, की बुद्धिबळातील इतिहास रचणारी नागपूरची Divya Deshmukh. फक्त 19 वर्षाची, पण बुद्धिबळाच्या पटावर तिनं जग जिंकलंय. नागपूरची Divya Deshmukh आता वर्ल्ड चेस चॅम्पियन ठरली असून 28 जुलै 2025 रोजी जॉर्जियाच्या बाटुमी शहरात FIDE वुमन्स चेस वर्ल्ड कपच्या अंतिम सामन्यात दिव्याने भारताच्याच दिग्गज खेळाडू Koneru Humpy ला पराभूत केलं आणि घडवला इतिहास. Divya Deshmukh Women's Chess World Cup जिंकणारी पहिली भारतीय महिला ठरली आहे आणि याच विजयानंतर तिला ग्रँडमास्टर होण्याचा मानही मिळाला. या यशानंतर दिव्या भारतात परतली आणि तिच्या स्वागतासाठी नागपूर विमानतळावर एकच गर्दी उसळली. फुलं, बॅनर्स, घोषणांनी परिसर दुमदुमला. विद्यार्थी, चेस प्रेमी, नागरिक प्रत्येकजण तिला आपल्या विजयी राणीसारखं वंदन करत होता. बघूयात माध्यमांशी बोलताना दिव्या काय म्हणाली.
मेरे को बहुत अच्छा लग रहा है देख के कि इतने सारे लोग आए हैं, चेस को रिकग्नाइज कर रहे हैं एंड मेरा दिल बहुत खुश हो गया है.
अनेक अनेक वर्षांपासून मेहनत घेते आहे. आई वडिलांनी बराच त्याग केलाय.
हो.
10-12 वर्षापासून तू हे सगळा सराव करताय. डेडिकेशन एकच ध्येयाने झपटलं होतं तुला.
आई बाबाचा सगळ्यात जास्त रोल आहे माझ्या करिअरमध्ये आणि त्यांच्यामुळे मी इथे आली आहे. त्यांच्या विदाऊट मी त्यांच्या नाही आली असती.
या यशाचं श्रेय कोणाला देशील?
डेफिनेटली माझ्या पेरेंट्सला, माझी पूर्ण फॅमिलीला, माझी बहीण आर्या देशमुखला, माझी आजी, आबा, आत्या, काकू आणि I think माझे फर्स्ट कोच राहुल जोशी सर, त्यांना ऑलवेज पाहिजे होतं की मी ग्रँड मास्टर बनेल आणि I think.